नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं वर्ल्ड विथ साक्षीच्या न्यू ब्लॉगमध्ये. सो आजच्या ब्लॉगमध्ये आज मी आले लालबागला, गणपती आले तर गणपतीच्या शॉपिंगसाठी आम्ही आलो आहे. मी तुम्हाला दाखवते कोण कोण आहे माझ्याबरोबर. आणि आता गावी जाणार आहे, सो गणपतीची तयारी करायची आहे आणि खूप सारं सामान घ्यायचं आहे गौरीसाठी. तर मी तुम्हाला दाखवेन काय काय आहे आणि तुम्ही पण नक्की व्हिजिट करा. सो आपण बघूया लालबागला मी कुठे काय तुम्हाला दाखवते, ब्लॉग बघत राहा. सो ही चिवडा गल्ली आहे, लालबागची चिवडा गल्ली. तर आपण इथे आता चाललो आहे सहेली एंटरप्राइज. सो आता इथे आपण जाऊया आणि बघूया काय काय आहे इथे आपल्याला बघायला भेटेल. हे बघा, हे गौरीचं इथे खूप सारे बघा स्टँड पण आहे जे आपण गौरीसाठी यूज करतो. आपण बघूया अजून आत पण आहे, मकर पण आहे, तर ते पण बघूया काय काय आहे ते.
आणि सांग वीस नंबर थांब जरा.
आणि मी तुम्हाला बोलली माझ्याबरोबर कोण कोण आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा कोण कोण आहे ते बघा. हे बघा, हे गणपतीला तुम्ही बघतच असाल यांना. आणि सायली वहिनी, ही आमची करिश्मा वहिनी. बघा मस्त अशी स्वामींची मूर्ती आपल्याला दिसली इथे. आणि हे बघा गौरीसाठी इथे खूप साऱ्या वस्तू आहेत आणि खूप नवीन नवीन काही नाही काय आलंय जे आपल्याला बघायला भेटेल इथे. बघूया आपण काय काय भेटतंय. हे बघा खूप सुंदर अशी साडी नेसवली, छान आहे गौरीला. आणि खूप गर्दी आहे, बघूया आपण ब्लॉग बघत राहा. आणि हे बघा ह्या जे आहे हे पूर्ण मूर्तीच आहे, ही आठ हजाराला
ते लोक कोणतरी आपल्याला फोन करतात
आणि फायबरची आहे.
नॉट बनवलं. आणि ह्याचा अं, हे अं, आणि आठ हजार.
ह्याच्यात मुकुट इन्क्लूड नाही आहे, मुकुट आपण वेगळं घ्यायचं ह्याच्याबरोबर.
सायली, पुढच्यांचा विचार करून न्यायला लागेल आपल्याला, आपलाच नाही.
जर अगदीच नसेल तर मग ते स्टँड वर ते ठेवतात.
हा, ते पण चांगलं आहे, पण ते सांगायलाच कोण.
हे बघा इथे फेस आहेत.
त्या
हो, आणि इथे दागिने पण आहेत, बघूया आपण. एक मिनिट हा. हे बघा, इथे सुंदर असे छान दागिने पण आहेत गौरीसाठी, खूप मस्त मस्त आहेत. आणि याचे इथे प्राइस पण दिले कितीला आहे ते. इथे पूर्ण तुम्हाला सामानच भेटेल गौरीचं. हे बघा, ठुशीपासून खूप छान छान आहेत आणि प्राइस पण मस्त आहे, टू फिफ्टी मस्त आहे. आणि साड्या पण इथे आहेत आपल्याला पाहिजे असतील तर. सो आम्ही बघितलं, पण आता अजून बघतोय दुकानं पुढे काय आहेत, बघूया अजून दुकानं किती भेटतात, कारण की तिथे आम्हाला पाहिजे तसं असं मुकुट असं प्रॉपरली भेटलं नाही. सो बघूया अजून पुढे काय आहे का. दुकानं तर खूप आहेत, पण बघूया कुठे अजून चांगलं भेटर भेटतंय. सो जाऊया आपण, ब्लॉग बघत राहा. बाहेर आल्यावर आम्हाला काळा चौकीचा महागणपती दिसलेला आहे. मी तुम्हाला इथे फुटेज दाखवेल. सो तो गणपती येतोय आणि आम्ही पण आता निघतोय. हा बघा, सो गणपती आणि इथे खूप ट्रॅफिक झाले, खूप जास्ती झाले. आता इथे पण बघतोय, आता इथे दुकान, तोपर्यंत गणपती येतोय आपला. आणि हे स्टँड आम्ही बघत होतो असं, तर बघूया आपण आत पण. हे बघा, तर इथे पण बघूया आता आपल्याला काय भेटतंय कसं. खूप छान दुकान आहे, एकदम मोठं आहे. वाव, हे बघा खूप मस्त मुकुट आहेत. बघूया आता इथे आपण, ब्लॉग बघत राहा. आम्ही त्याच दुकानात आहे, तर तिथे आतमध्ये खूप जास्त गर्दी झाली म्हणून आता बाहेर आलोय. पण डिसाईड आता झाले, ही वाली डिसाईड झाले. तुम्हाला दाखवतो कोणते घेतोय ते, तर बघूया आपण. हे बघा, इथे कंठ्या पण खूप छान छान आहेत. एकशे वीस रुपयापासून चालू आहेत कंठ्या, ऐंशी रुपयापासून, हां ऐंशी रुपयापासून पण आहे तिथे, सॉरी. सो नक्की ते व्हिजिट करा. आणि छान मोठं दुकान आहे, हव्या तशा डिझाईनच्या पण कंठ्या इथे तुम्हाला बघायला भेटतील. या बघा, ही साडेतीनशेला. आणि डिफरंट खूप काय नाही काय वेगवेगळं बघायला भेटेल. हे बघा, सो बघूया आता आपण काय काय आहे अजून. आता ही तर अजून बघू, अजून फिक्स नाही नक्की. सो बघूया. तर तुम्हाला पण गौरीसाठी पाहिजे असेल तर नक्कीच लालबागला व्हिजिट करा आणि मी जी दुकान दाखवते तिथे जाऊन नक्की व्हिजिट करा, आवडेल तर तुम्हाला. ठीक आहे, ब्लॉग बघत राहा. सो गाईज आत्ता बाहेर आलो आणि खूप जास्ती क्राऊड आहे, त्याच्यामुळे आवाज येत नाही आहे. गणपतीचे आगमन आहे आणि तिथे त्यामुळे तिथे वाजतंय. हे बघा पूर्ण क्राऊड आहे. आणि हे जे पाठी दुकान आहे तिथे आम्ही घेतलेलं आहे जे पाहिजे होतं ते. सो बघूया आता आपण जाऊया आणि अजून मी तुम्हाला दाखवते. बॅक साईडने दुकानाचं नाव दाखवते, खामकर शॉप आहे. सो तिथून आम्ही काय नाही काय घेतलं, आता बघूया अजून. तर आपण तर जाऊया आणि तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते, ब्लॉग बघत राहा. हे बघा, हे खामकर शॉप आहे. या शॉपच्या इथून खूप जास्त सामान, खूप मस्त मस्त ऐंशी रुपयापासून कंटी चालू आहे आणि खूप व्हरायटीज आहे खूप जास्ती. मला तर आवडलं. सो तुम्ही पण नक्की विजिट करा. अजून आपण बघूया काय काय आहे. हे बघा, खूप मस्त मस्त कंट्या आहेत, फुलाच्या छान छान कंट्या आहेत. हे बघा, आणि ते गणपतीसाठी खूप मस्त असं छान सामान तुम्हाला भेटून जाईल. हे बघा, कंट्यांची डिझाईन खूप भारी आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या कंट्या आहेत गणपतीसाठी आणि पूर्ण भरलेलं आहे आज संडे असल्यामुळे, कारण की गणपतीचेच आगमन आहे. तर आपण बघूया काय काय आहे अजून पुढे आपल्याला भेटतंय. सो ब्लॉग बघत राहा. मोत्याच्या पण कंट्या खूप छान छान आहेत. हे बघा, खूप मस्त कंट्या आहेत या. साठी पण खूप छान सामान तुम्हाला इथे भेटून जाईल गणपतीसाठी. ही बघा, ही पूर्ण गल्लीच आहे. ही लालबागच्या राजाची गल्ली. इथून लालबागचा राजा आहे, मी तुम्हाला दाखवते. ही बघा, ही लालबागच्या राजाची गल्ली आहे आणि ही पूर्ण गल्ली पूर्ण डेकोरेशन किंवा कंटीसाठी भरले पूर्ण गल्ली. आपण बघूया गल्ली. हे बघा, सर्व तुम्हाला उपयोगाचं सामान इथे गणपतीसाठी भेटून जाईल. आणि ह्याच गल्लीत गणपती बसतो, असं वाटत पण नाही की इथून बाहेर येतो. हे बघा, खूप छान छान आहेत, नक्की विजिट करा इथे. रक्षाबंधनसाठी राख्या.
लालबागला याचा वेळ काढून या, कारण की आपल्याला नीट आरामशीर सर्व बघता येईल. आणि हे बघा, एक महिना बाकी आहे गणपतीला, एक महिना पण नाही, फक्त वीस पंचवीस दिवस बाकी असतील. हे बघा, तयारी चालू आहे लालबागच्या राजाची.
गर्दी कमी झाली का?
आणि तिथे आत लालबागच्या राजा बसतो. सो आता आपण जाऊया बाहेर, बघूया अजून काय काय आपल्याला भेटतंय. सर्व तुम्हाला इथे वस्तू कमी किमतीमध्ये भेटून जातील आणि वस्तू पण छान छान आहेत. गौरीसाठी गणपतीसाठी तर खूप मस्त आहे मार्केट. सो कोणाला शॉपिंग करायची असेल तर नक्की व्हिजिट करा इथे लालबाग परेल, लालबाग एरिया. सो आता आपण बाहेर जाऊया आणि बघूया अजून पुढे पण आहे, बघूया मार्केट काय काय आहे ते. हे बघा, कापूर, धूप, अगरबत्त्या सर्व भेटून जाईल इथे.